नमस्कार, मायलेकी मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत गुढीपाडवा स्पेशल श्रीखंड आणि पुरी. चला तर रेसिपीला सुरुवात करू.
आपण इथे पुरीचं पीठ भिजवून घेणार आहोत. चाळणीमध्ये गव्हाचे पीठ टाकून चाळून घेऊया. 2 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. त्यासाठी पाव कप बारीक रवा टाकायचा. चवीनुसार मीठ टाकायचे. 1 चमचा साखर टाकायची. 2 चमचे बेसन पीठ टाकायचे. 1 चमचा तेल टाकायचे. पिठामध्ये सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. थोडे थोडे पाणी टाकून पीठ घट्ट भिजवून घ्यायचं. पिठामध्ये थोडे थोडे पाणी टाकायचे. पीठ आपल्याला घट्ट भिजवायचे आहे. पीठ घट्ट भिजवल्यानंतर पुरी छान कुरकुरीत होते. पीठ इथे छान भिजून झाले. 1 चमचा तेल टाकून पीठ छान मळून घेऊया. पीठ अर्धा तासासाठी भिजायला बाजूला ठेवून घेऊया. कुकरमध्ये 2 चमचे तेल टाकायचे. खडे मसाले टाकायचे. 2 लवंगा, 2 मिरे, थोडीशी दालचिनी, 2 इलायची, तेजपत्ता सर्व परतून घेऊया. 1 उभा चिरलेला कांदा टाकायचा, तेलामध्ये परतून घेऊया. 1 बटाटा बारीक चिरलेला टाकायचा. अर्धी वाटी बीन्स टाकायचे. 1 गाजर बारीक चिरलेलं टाकायचं. 1 सिमला मिरची बारीक चिरलेली टाकायची. सर्व छान 1 मिनिट भर परतून घेऊया. पाव कप वाटाणा टाकायचा, तो पण भाज्यांमध्ये परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचे. 1 वाटी भिजून घेतलेले तांदूळ टाकूया. सर्व मिक्स करून घ्यायचं. 1 कप तांदळासाठी 1.5 कप पाणी टाकायचे.
कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 चमचे किसलेले खोबरे टाकायचे, आलं आणि लसूण टाकायचे, 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा, थोडंसं पाणी टाकायचं. झाकण लावून मिक्सरमधून बारीक फिरून घेऊया. मसाल्याची छान बारीक पेस्ट झाली. उकडलेले बटाटे 5 ते 6 घ्यायचे. बटाटे बारीक चिरून घेऊया. बटाटे उकडून घेतल्यामुळे भाजीला छान घट्टपणा येतो. सर्व बटाटे कापून झाले. भाजीची तयारी करूया. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकूया. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी टाकायची, अर्धा चमचा जिरं टाकायचं, बारीक केलेला मसाला टाकून घ्यायचा. मसाला छान परतून घेऊया. 2 पानं तेजपत्ता टाकायचा. 2 मिनिट भर मसाला छान परतून घ्यायचा. 1.5 चमचा गरम मसाला टाकायचा. 1.5 चमचा मिरची पावडर टाकायची. 1 चमचा धनिया पावडर टाकायची. सर्व मसाले परतून घेऊया. 1 टोमॅटोची प्युरी टाकायची. 2-3 मिनिट भर छान परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकायचे. मिक्स करून घ्यायचं. मसाला छान परतून झाला. अर्धा चमचा साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे टोमॅटोचा आंबटपणा कमी लागतो. अर्धी वाटी वाटाणे टाकायचे. मसाल्यामध्ये परतून घेऊया. उकडलेला बटाटा टाकून घेऊया. मसाल्यामध्ये परतून घेऊया. अर्धी वाटी पाणी टाकायचं. मिक्स करून घेऊया. 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून भाजी छान शिजून घेऊया.
झाकण ठेवून घ्यायचं. 5 ते 6 मिनिट भाजी छान शिजून घेऊया. चेक करूया. भाजी छान शिजली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. भाजीचा टेक्स्चर आणि कलर खूप छान आला आहे. ही भाजी पुरी सोबत खूप छान लागते. भाजी घट्ट किंवा पातळ तुमच्या आवश्यकतेनुसार ठेवू शकता. पुलाव चेक करूया. कुकरचे झाकण काढूया. पुलाव मस्त शिजला आहे. बघू शकता, एक एक दाणा असा मोकळा झाला आहे. पीठ इथे छान भिजले आहे. थोडंसं मळून घेऊया. पुऱ्या करण्यासाठी छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. पोळपाटावर थोडेसे तेल लावून पुरी लाटून घ्यायची. अशा पद्धतीने पुरी लाटून झाली. तेल इथे गरम झाले आहे. पुरी तळून घेऊया. चमच्याने पुरीला प्रेस करत पुरी तळून घ्यायची. छान तळल्या जाते. पुरीचा कलर बघू शकता किती सुंदर आला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. दुसरी ही पुरी अशीच तळून घ्यायची. पुरी इथे मस्त टम्म फुगली आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. तांदळाचा पापड तळून घेऊया. ज्वारीचा पापड तळायचा.
ताट इथे वाढायला घेऊया. बटाट्याची भाजी ठेवायची. मस्त असं श्रीखंड ठेवायचं. एक वाटीभर भात ठेवायचा. त्यावर थोडेसे वरण टाकायचे. टम्म फुगलेल्या पुऱ्या ठेवायच्या. भजे ठेवायचे. कुरडई पापड ठेवायचा. मध्यभागी पुलाव ठेवूया. असं मस्त तयार झालं गुढीपाडवा स्पेशल ताट. श्रीखंड आणि पुरी अवश्य तयार करा.
तर अशा पद्धतीने आपण आज तयार केली आहे श्रीखंड पुरी. तर अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब.